अकोला जिल्ह्यातील BorgoanManju येथे गोरक्षक दलाच्या सतर्कतेमुळे 6 गोवंशांची अवैध वाहतूक उघडकीस आली आहे. पोलिसांनी इनोवा गाडीतील गोवंश पकडून गुड्डू आणि मुजाहिद या आरोपींना रंगेहात अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. अकोला जिल्ह्यात गोवंशाची अवैध वाहतूक रोखण्यासाठी GorakshakDal आणि पोलीस प्रशासन सज्ज झाले आहेत. BorgoanManju पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात गोपनीय माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत कुख्यात गुन्हेगार गुड्डू आणि मुजाहिद हे 6 गोवंश इनोवा गाडीने वाहतूक करताना पोलिसांच्या जाळ्यात अडकले. दिनांक 2 जुलै 2025 रोजी आदर्श GauSeva प्रकल्प म्हैसपूर अकोला आणि अकोला गोरक्षक दलाच्या सहकार्याने BorgoanManju पोलिसांनी ही धाडसी कारवाई केली. आरोपींची इनोवा गाडी थांबवून तपासणी केली असता गाडीतील मागील सीट्स काढून त्या ठिकाणी गोवंश कोंबलेले आढळले. हे सर्व गोवंश धारदार शस्त्रांनी जखमी असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी त्वरित ही माहिती GauSeva प्रकल्पाला कळवून सर्व गोवंशांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवले. सद्यस्थितीत त्या गोवंशांचा उपचार, संगोपन आणि पुनर्वसनाचा प्रकल्पात आरंभ करण्यात आला आहे. या प्रकारामुळे परिसरात संतापाची लाट आहे. पोलीस विभागाने गुन्हेगारांविरोधात कठोर कारवाई करत गोवंश तस्करीला लगाम घालण्याचा निर्धार केला आहे. अकोला पोलीस प्रशासन आणि गोरक्षक दलाच्या तत्परतेमुळे 6 अबोल जीवांचे प्राण वाचले, हे नक्कीच कौतुकास्पद आहे.